नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. 25 नोव्हेंबर शुक्रवार 7:45ला मेकला सुताश्रम सोडले आणि कच्च्या रस्त्याने राजघाटाकडे निघालो. कसरावतपासून एक रस्ता बडवानीला जातो आणि एक राजघाटला जातो. दोन्ही परिक्रमा मार्ग आहेत, पण काही जण डायरेक्ट बडवानीला जातात, कारण तेथूनच पुढे शूलपाणीचा प्रवास सुरू होतो. पण आम्हाला राजघाटला यायचंच होतं. राजघाट पूर्वीच्या राजांनी बांधला तेव्हापासून त्याचे नाव राजघाट असे झाले. याचे मूळचे नाव कुकरा असे आहे. ह्याला रोहिणी तीर्थ असे सुद्धा म्हणतात. रावणाने येथे तप केल्याचा उल्लेख सापडतो. परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज परिक्रमेत असताना समोरच्या तीरावर होते, उत्तर तटावर होते. तेव्हा येथून काही ग्रामस्थ महाराजांना भेटायला तेथे गेले व त्यांनी महाराजांना विनंती केली, सांगितले की तुमची परिक्रमा झाल्यावर या तटावर येऊन दत्ताचं देऊळ स्थापन करावे. महाराजांनी ती विनंती मान्य केली आणि अतिशय सुंदर एकमुखी दत्ताचं देऊळ 1914मध्ये इथे स्थापन केलं, त्याची प्रतिष्ठापना केली आणि आज तागायत त्याची पूजा अर्चा वंश परंपराने आत्ताच्या पंडितांकडे, म्हणजे शुक्ला नावाचे पंडित आहेत त्यांच्याकडे आहे. आज एकादशी असल्यामुळे मैयाला चालवायचे नसते, म्हणून आज आमचा मुक्काम इथेच आहे. उद्या येथून बडवानीसाठी निघू. पुढचा सगळा मार्ग शूळपाणेश्वर जंगलातून जाणारा आहे. हा परिक्रमेचा दुसरा महत्त्वाचा टप्पा आहे. उद्या बडवानी, बावनगजा, चौकी, पाटी, बोकाटा, दिवा, पानसेमल, खेतिया, शहादा, प्रकाशा अशा प्रकारे आम्ही जाणार आहोत. शहादा प्रकाशा म्हणजे महाराष्ट्रात प्रवेश, तेथून नंतर गुजरात. आज दुपारी येथे बनी बनाई मिळाली. एकादशी असल्यामुळे भगर, ताक, आमटी म्हणजे बटाटा आणि दुधीची पातळ भाजी असा फलाहार झाला. आता रात्रीचा फलाहार होईल आणि मग झोपू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.